त्यावेळेला JNUचा कॅम्पस पूर्ण व्हायचा होता, JNU झालेली नव्हती. आणि तो सप्रू हाऊसपासून निघालेला मोर्चा, ज्याच्यात इंदिरा जयसिंग वगैरे सुद्धा होत्या, गौतम अधिकारी होते, त्या मोर्चामध्ये मी होतो. त्यावेळेला फक्त मी त्यांना भेटलो, एक साधारणपणे अर्धा मिनिट भेटलो असेल, पण तेव्हा मग त्यांचा परिचय झाला. त्याच्यानंतर जर तुम्ही पाहिलात काळ, हा 1972 ते 74चा काळ आहे. त्याच्यानंतर आत्तापर्यंतचा जर काळ पाहिला तर एकूण कम्युनिस्ट चळवळीमध्ये इतकी प्रचंड उलथापालथ झालेली आहे. म्हणजे त्यावेळेला कोणाला असं वाटलंच नसतं 74-75पर्यंत की सोव्हिएत युनियन याचं पूर्णपणे विघटन होईल, पूर्व युरोपातला समाजवाद नष्ट होईल, व्हिएतनाम जिंकले आणि त्याच्यानंतर असं सगळीकडे मानलं गेलं की हा लाल बावट्याचा विजय आणि साम्राज्यवादाचा पराभव आहे. परंतु प्रत्यक्षात नंतर साधारणपणे 1980 नंतर हळूहळू घटनांचा क्रम बदलायला लागला. 1989मध्ये बर्लिनची भिंत पडली आणि 1991मध्ये सोव्हिएत युनियनचं विघटन झालं. परंतु कम्युनिस्ट विचारांमध्ये म्हणा किंवा देशांमध्ये किंवा पक्षांमध्ये एक प्रचंड वादंग जगभर सुरू झालं. युरो कम्युनिझमचा जन्मही साधारणपणे त्याच सुमाराला झाला. ग्रामची वगैरे सारखे अनेक विचारवंत पुढे आले. एक वेगळ्याच अर्थाने वेगळ्या पद्धतीने मार्क्सवादाची मांडणी करायला लोकांनी सुरुवात केली. त्या सगळ्या मांडणीची पुनर्रचना करून, त्या मांडणीबद्दलची पुनर्मांडणी करून सिताराम येचुरी त्याच्याबद्दल बोलत असत त्यांच्या स्टडी सर्कल्समध्ये. म्हणजे इतकी कम्युनिस्ट चळवळीमध्ये स्थित्यंतर झाली, जगामध्ये स्थित्यंतर झाली. 91मध्ये सोव्हिएत युनियनचं विघटन झालं, पण सिताराम येचुरी त्यांच्या मूलभूत विचारापासून ढळले नाहीत. त्यांनी मार्क्सवाद लेनिनवादाची मूलतत्व या सगळ्या घटनांना कशी लागू पडतात आणि त्याच्याचमुळे आपण जग कसं समजून घेऊ शकतो आणि केवळ कम्युनिस्ट चळवळीची किंवा कम्युनिस्ट देशांची जगभर पिछाड झालेली आहे म्हणून समाजवाद संपला असं समजायचं कारण नाही. त्याच्यात स्थित्यंतर होत आहेत. स्थित्यंतर होणं हाच एक नियम आहे जगाचा. आपण ती स्थित्यंतरं समजून घेतली पाहिजेत आणि आपली मूळ उद्दिष्ट बदलता कामा नयेत. म्हणून मार्क्सवाद लेनिनवादाचा पुनश्च तात्विक पद्धतीने, व्यावहारिक पद्धतीने अभ्यास सुरू केला. आणि म्हणूनच केवळ 75मध्ये आणीबाणीला विरोध करताना त्यांनी जो काँग्रेसला विरोध केला तो बाजूला ठेवून 77 किंवा 80 नंतर त्यांनी त्याच काँग्रेसशी संबंध जोडले. इतकंच नव्हे तर JNUमध्ये ज्यावेळेला चळवळीचं वातावरण आलं त्यावेळेला राहुल गांधी आणि सिताराम येचुरी दोघेजण एकत्र JNUच्या चळवळीमध्ये हजर होते.
किंबहुना मी असं म्हणेन की ह्या सगळ्या काळात जसं पार्टीत स्थित्यंतर झाली, देशांमध्ये स्थित्यंतर झाली, पार्टीच्या विचारांमध्ये स्थित्यंतर झाली, तसं काही प्रमाणात सीताराम येचुरीमध्ये सुद्धा सिद्धांत एक प्रकारचं स्थित्यंतर झालं. आणि त्या स्थित्यंतरामुळेच मला असं वाटतं, इथे मी कोणाचा अवमान करू इच्छित नाही, परंतु एका वेगळ्या अर्थाने सीताराम येचुरी हे नेहरूवादी मार्क्सवादी झाले, किंबहुना असे म्हणता येईल की मार्क्सवादी नेहरूवादी झाले. आणि त्यामुळेच महात्मा गांधी आणि नेहरू यांचा विचार आणि मार्क्स आणि लेनिन यांच्या विचारचं एक प्रकारचं इंटिग्रेशन करण्याचा प्रयत्न त्यांनी केला. त्या इंटिग्रेशनमुळेच ते UPAचं काम करू शकले. जर मार्क्सवाद, लेनिनवाद आणि नेहरूवाद आणि गांधीवाद याचं जर ते इंटिग्रेशन करू शकले नसते आणि त्याला जर त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जोड दिली नसती, तर ह्या पाच नेतृत्वाच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, गांधी, नेहरू आणि मार्क्स लेनिन यांना जर त्यांनी एकत्र आणण्याचं एक इंटिग्रेशनचा वेगळ्या मांडणीचा प्रयत्न केला नसता, विचार मांडला नसता, तर ते UPA बरोबर राहिले नसते. आणि आज जे त्यांचं सार्वत्रिक पातळीवरती शोक व्यक्त होतोय तो काही फक्त कम्युनिस्टांपुरता मर्यादित नाही. ज्यांना बुर्जा म्हणून आपण म्हणतो, भांडवली विचारचे म्हणतो, असे पत्रकार, असे संपादक, असे लेखक, असे कवी, असे नाटककार, असे चित्रपटकार, असे सगळे सीताराम येचुरींच्या निधनानंतर शोक व्यक्त करतायत. त्याचं कारण त्यांनी हा सर्व हे जे काही सर्व विश्व आहे, विचार विश्व आहे, त्याला जोडण्याचा प्रयत्न केला. असे विचार विश्व जोडण्याचे प्रयत्न होण्याची गरज आहे, कारण आपल्याकडे अधिकाधिक सेक्युलरिझम वाढत चालला आहे. मी म्हणतो किंवा माझा पक्ष म्हणतो किंवा माझा नेता म्हणतो तेच फायनल, अशा पद्धतीची विचारसरणी आत्ता रुजलेली आहे आणि ती साक्षात नरेंद्र मोदींच्या मार्फतच आपल्यात रुजवली जाते. अशा प्रकारच्या वृत्तीला त्यामुळे सीताराम येचुरींचा फक्त विचार महत्त्वाचा नव्हता, तर वृत्ती महत्त्वाची होती. आणि तो विचार आणि ती वृत्ती याचा संगम म्हणजे सीताराम येचुरी, आणि म्हणून त्यांच्याबद्दल हा देशभर किंवा जगभर शोक व्यक्त होतोय. माझी त्यांना श्रद्धांजली.